महाराष्ट्र में तो गजब ही हो रहा है. एक फोन आया था, म्हणे किती लोक मुंबईला जाणार? मी म्हणलो मुंबईला करोडो लोक. मग म्हणे किती लोक आंतरवलीला जाणार? आपलं उत्तर आंतरवलीतून पण करोडो. महत्वाचे नेते आणि कार्यकर्ते कोण म्हणे? मी म्हणलो मी आणि माझं गाव, आम्हीच आमचे नेते आणि आम्हीच आमचे कार्यकर्ते. मोबाईल नंबर मागितला, देऊन टाकला त्या नवन्याचा. फायनान्सर कोण आहे म्हणे? मी म्हणलं मीच कमवतो, मी पिकवलेल्या धान्यातला मुठभर होईल खर्च. सांगितलं मीच माझा फायनान्सर. मुंबईला किती दिवस राहणार म्हणे? अरे आरक्षण आणायसाठी चाललो. सांगलं भेटलं की येऊ परत. हम्म वाहनं कोणती वापरणार म्हणे? माझं उत्तर काही नियोजन नाही बा म्हणलो, जे भेटन त्यानं जाणार, पण मेलो तरी जाणार. गाड्यांमध्ये डिझेल कोण टाकणार म्हणे? कहाच्या गाड्या, तिकटानं चाललो, जिथं पैसे संपल तिथून पैदल निघतो. रेल्वेनं किती लोक जाणार म्हणे? म्हटलं अर्धे अर्धे रेल्वे से जाएंगे, अर्धे डांबरी से जाएंगे, अर्धे मोटरसायकल से जाएंगे. जेवण कोण देणार म्हणे? सांगलो पीठ मीठ मीच संग घेताव, चार लोकायला पुरल एवढं घेताव. हद्दीत वर्गणी देऊ शकतील असे राजकीय नेते कोण म्हणे? अरे म्हणलं आजपर्यंत कोण वर्गणी दिली का आणि कोण घेतली का? दहा दहा रुपये जमा करायला चाललो. भावांनो, सरकार ही माहिती गोळा करत आहे. आपली नावं, गाड्या, नंबर, जेवण कोण देतं हे सगळं सरकारला सांगावं लागेल असं सांगून लोकांना आंदोलनापासून परावृत्त करण्याचा हा डाव आहे. पण आंदोलन हा गुन्हा नाही, आंदोलन हा लोकशाहीचा श्वास आहे. ज्यांचं नाव लिस्टमध्ये गेलं ना ते गुन्हेगार नाहीत, ते शूर योद्धे आहेत. म्हणून घाबरू नका, नाव लपवू नका, ठामपणे आंदोलनाला चला. हे बघा, गृह खात्यानं पोलीस पाटलांना अशा प्रकारची यादी, नंबर, फायनान्सर, जेवण देणारा, वर्गणीदार, तुमचे वाहनं किती दिवस राहणार, ही सगळी माहिती म्हणजे हे एक प्रकारची गुप्तहेरगिरी आहे आणि समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे. हे असं नेहमी असते की आंदोलक किती लोक जात आहे, कुठं मुक्काम करणार आहे, कोण नेतृत्व करणार आहे, एवढी माहिती प्रशासनाला अंदाजासाठी लागते, मान्य आहे. पण फायनान्सर कोण आहे, डिझेल कोण भरतो, वर्गणी कोण देतो, कुठं झोपता, हे विचारणं म्हणजे आंदोलकांचा हाडामासापर्यंत हेरगिरी करणं आहे. तर यामागचं राजकारण असं आहे की भीती निर्माण करणं. लोक म्हणतील की आपलं नाव पोलीस स्टेशनला जाईल, लिस्ट बनल, मग अडचण येईल, म्हणून लोक मागं हटावे म्हणून हा प्रयत्न. हा प्रयत्न आहे फूट पाडण्यासाठी, हा प्रयत्न आहे आंदोलन निष्क्रिय करण्यासाठी, हा प्रयत्न आहे राजकीय डावपेचाचा. सरकारला एक एक करून फायनान्सर, जेवण देणारा, गाडी देणारा यांच्यावर दबाव आणायचा आहे. खरं पाहिलं तर असं कोणीच नाही फायनान्स करणारे, पण आपण सगळेच जर मी देतो मी करतो असं जर म्हटलं ना तर कोणावरच लक्ष केंद्रित करता येणार नाही. संपूर्ण समाजच आंदोलनाचा फायनान्सर आहे, संपूर्ण समाजच जेवण देतोय, संपूर्ण समाजच गाडीत बसतोय. हे सांगा, यांनी कितीही आगाऊ धंदे केले ना तरी यांना काहीच मेळ लागणार नाही. मराठी आहे, हे दाखवणार एक आणि करणार एक, कायद्यात राहून, त्याच्यात शंका नाही. तरी विषय मांडावा म्हणून बोलतोय. आणि हा जर चाबरेपणा थांबवायचा असेल ना तर आपल्याला एकच उत्तर द्यायचं आहे. हो, आम्ही करोडोंच्या संख्येनं मुंबईला जाणार. हो, आम्ही करोडोंच्या संख्येनं आंतरवलीला सुद्धा जाणार. आणि हो, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही ना तोपर्यंत झगडत राहणार. सरकार कितीही गुप्तहेरगिरी करो, पण आपल्या समाजाच्या छातीतली आग ही लपवता येणार नाही. एकजूट हीच खरी ताकद आहे आणि एकजुटीतूनच हा विजय नक्की होणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.